हनी ट्रॅपचा विषय हा माझ्यासाठी पूर्ण संपलेला आहे, गिरीश महाजन. संजय राऊत हे राज्यातील मंत्रिमंडळ हटवायला बसलेले आहेत. त्यांना वाटतं आमचं मंत्रिमंडळ जाऊन त्यांचं मंत्रिमंडळ येईल. मुख्यमंत्री दिल्ली दौऱ्याला गेले आणि ही संधी साधून संजय राऊत आपल्या तोंडाच्या वाफा सोडत आहेत, खोटं बोलत रेटून बोलत आहेत, अशा शब्दात राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी राज्याच्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. मंत्री गिरीश महाजन हे आज त्यांच्या जामनेर मतदारसंघातील नागरिकांच्या दिंडी समवेत पंढरपूरला आले आहेत आणि त्यावेळेस त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि एकीकडे मंत्रिमंडळ फेरबदलाबाबत संजय राऊतांवर टीका करत असताना दुसरीकडे भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना चांगली संधी मिळायला हवी असा आशावाद प्रसंगी महाजन यांनी व्यक्त केला आहे. तसेच हनी ट्रॅपचा विषय माझ्यासाठी पूर्ण संपलेला आहे. हनी ट्रॅप हा विषय आता तुम्हा सगळ्यांना आवडू लागला आहे. यापेक्षा जास्त कुठल्या भाषेत मी सांगू शकणार नाही, कारण कोणी काही बोलायचं, घाणेरडं बोलायचं, कमरेखालची भाषा बोलायची, माझ्यासाठी हा विषय संपलेला आहे असं सांगत गिरीश महाजन यांनी हनी ट्रॅपचा विशेष विषय संपलेला असल्याचं परत एकदा अधोरेखित केलेलं आहे.
संजय राऊत तर सगळं मंत्रिमंडळ हटवायला बसलेले आहेत. त्यांना असं वाटतं हे मंत्रिमंडळ जावं आणि आमचं मंत्रिमंडळ यावं. संजय राऊतला कोण विचारतंय? संजय राऊतचा तो धंदाच झाला, रोज काहीतरी बडबड करायची, वायफाट बडबड करायची, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, आणि तुम्ही त्यांना एवढं गंभीर का घेता मला हेच कळत नाही. आता सध्या त्यांच्या म्हणण्यावर होणार आहे का सगळं?
त्यांनी नावाची यादी दिली हो सगळी.
चांगलं आहे, त्यांना शुभेच्छा आहेत. CM साहेबांचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता 2 दिवसाचा, आपल्याला माहिती आहे केवढा मोठा कार्यक्रम होता, त्यामुळे ते त्या ठिकाणी गेलेत. आता ती संधी साधून हे काहीतरी आपल्या तोंडाचे वापस सोडत असतात, त्यांना शुभेच्छा आहेत, चालू दे त्यांना म्हणा.
एकदा धनंजय मुंडे आणण्याच्या मंत्रिमंडळात.
आता त्याबद्दल मला काही माहीत नाही, मी 2-3 दिवस झाले गावाकडेच आहे, मुंबईला गेलेलो नाही आहे, त्यामुळे मी आपल्या माध्यमातूनच आपल्या चॅनलवरच बघतोय काय चाललंय काय नाही ते. आता त्यांच्या पक्षाचे नेते ते ठरवतील काय करायचं काय नाही.
साहेब म्हणाले होते की भाऊ, तुम्हाला लवकरच मोठी संधी मिळते.
चांगलं आहे ना, सुधीर मुनगंटीवार आमचे मित्र आहेत, माझे चांगले मित्र आहेत, 7 टर्म झाले आम्ही सोबत आहोत, दोघे आम्ही बरोबरीचे आहोत. मला वाटतं चांगलं आहे, संधी मिळाली तर काय स्वागतच आहे.
सर, हनी ट्रॅप एकदा संपणार आहे का नाही विषय?
आता मला समजत नाही हा कुठला आता काल एवढं सांगितलं तुम्हाला, रोज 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 तो विषय तुम्हाला तुमच्या आवडीचा विषय झालेला दिसतोय सध्या, आता मला असं वाटतं तुमच्याच आवडीचा
आमच्या आवडीचा नाही पण घड.
मंत्र्यामध्ये लॅक ऑफ.
एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, हे थांब रे जरा, हनी ट्रॅपचा होऊ दे विषय.
हां नाही नाही, हा विषय नाही आहे, काहीतरी फालतूपणा. इतकं भरपूर विषय राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे ना.
खडसेंच्यासाठीच रोज हे करतो.
कोणीतरी काहीतरी करतं, तिकडे बोलतं आणि त्याचं सगळं. आता मला खरं सांगू का, मग माझ्या मते हा विषय संपलेला आहे. आता काल तुम्ही आमच्या सगळ्या आमदार मंत्र्याची पत्रकार परिषद बघितली असेल, आता यापेक्षा जास्त भाषेमध्ये मी सांगू शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.